सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. बहुजन समाजामध्ये प्रचंड गुणवत्ता आहे. गुणवत्तेच्या जोरावरच बहुजन समाज हा संघर्ष करत संकटावर मात करत आहे. गुणवत्ता, मेहनत, चिकाटीच्या जोरावरच अलीकडच्या काही वर्षांमध्ये बहुजन समाजातील तरुण प्रशासकीय सेवेत येत आहे. त्याचा प्रशासकीय सेवेतील वाढलेला टक्का ही आनंदाची बाब आहे. प्रशासकीय सेवेतील तरुणांनी सामाजिक भान ठेवून त्यांनी अधिकाराचा, पदाचा उपयोग समाजाच्या सेवेसाठी केला पाहिजे, असे मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. बुधवारी प्रकाश आंबेडकर यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचावासाठी उपोषणास बसलेल्या ॲडव्होकेट लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. भेटीनंतर शेवगाव मार्गे पुण्याकडे जात असताना चव्हाण यांच्या निवासस्थानी आंबेडकर यांनी सदिच्छा भेट दिली. त्यावेळी भारत सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयामध्ये पेटंट ऑफिसर म्हणून निवड झालेल्या प्राध्यापक किसन चव्हाण यांचे चिरंजीव सिद्धार्थ याचा ॲडव्होकेट आंबेडकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या अंगी धैर्य, स्पष्टता, मेहनत, चिकाटी व जिद्द या 5 गोष्टी असतील तर स्पर्धा परीक्षा काय कुठल्याही परीक्षेत यश मिळवू शकते. स्पर्धा परीक्षा जास्तीत जास्त 3 वेळा द्यावी, त्यानंतर विद्यार्थ्यांनी दुसरा मार्ग निवडावा, असे आवाहन राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांनी केले. पाथर्डी शहरातील सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने शुक्रवारी जिंकू या स्पर्धा परीक्षा विषयावर आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर GP Dhakane होते. व्यासपीठावर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, अपर जिल्हाधिकारी सुहास मापिरी, मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र शेवाळे, वैभव शेवाळे आदी उपस्थित होते. वैद्यकीय प्रवेश परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्यात यावी, तसेच या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी आमदार लहू कानडे यांनी केली. नीटमध्ये मोठ्या प्रमाणात झालेला गोंधळ व गैरप्रकाराच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार कानडे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कर्जत तालुक्यातील भोसा शिवारात मांदळी येथे दर्शनासाठी गेलेल्या भाविकांच्या टेम्पोला अपघात होऊन वारदडगाव सुद्रिक येथे 10 जण जखमी झाले. दरम्यान आमदार रोहित पवार यांच्या प्रयत्नांनी व ग्रामपंचायत सदस्य संदीप गावडे यांनी पाठपुरावा केल्यामुळे जखमींना तत्काळ उपचार मिळाले. याबाबत माहिती अशी की कर्जत तालुक्यातील बारडगाव सुद्रिक येथील भाविक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असणारे आत्माराम महाराज यांच्या मांदळी येथे दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून सर्वजण पिकअप टेम्पोमधून येत असताना दुपारी 3 वाजता भोसे गावाच्या शिवारामध्ये ब्रेक फेल झाला. चालकाचे नियंत्रण सुटले, त्यामुळे टेम्पो रस्त्याच्या कडेला खड्ड्यात उलटला.
अकोले शहरातील डेरेदार झाडाची कत्तल राजेरोसपणे करण्यात आल्याने पर्यावरण प्रेमींनी सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या या कृत्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. दरम्यान झाडाची कत्तल करणाऱ्यांवर कारवाईचा कुऱ्हाड चालवण्यासाठी अकोले नगरपंचायतीमध्ये वृक्ष प्राधिकरण समितीचे अस्तित्व नसल्याचे समोर आले. त्यामुळे वृक्ष तोडणाऱ्यांना प्रशासनाकडून अभय मिळणार का असा सवाल पुढे येत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या CD Jain महाविद्यालयात 8 दिवसांपूर्वी रीतसर परवानगी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक दिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मात्र प्राचार्य व काही प्राध्यापकांनी या कार्यक्रमाला विरोध केला. पोलीस बंदोबस्तही मागवला होता. मात्र अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व दुर्गवंदनाच्या कार्यकर्त्यांनी हा विरोध झुगारून महाविद्यालयात घुसून आंदोलन करत शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी कॉलेज प्रशासनाविरुद्ध घोषणा करण्यात आल्या. जागतिक योग दिनानिमित्त विद्यालयात 1200 विद्यार्थ्यांनी मेडिकल सिम्बॉलमध्ये विद्यार्थ्यांची मानवीय साखळी तयार करून सह्याद्री संस्थेचे DK More जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडगाव येथे 10वा योग दिन साजरा करण्यात आला. 21 जून हा योग दिन आहे. त्याचे औचित्य साधून नियमित योगा केल्यास आजारपणापासून दूर राहता येईल. मानवाला सशक्त ठेवण्यासाठी अनेक प्रकारचे औषधे घ्यावे लागतात. दवाखान्यापासून मानवाला लांब राहण्यासाठी योगाचे नितांत गरज आहे. नियमित योगासने केल्यास मानवाचे शरीर सशक्त, लवचिक व बलवान बनते. याचाच प्रचार व प्रसार व्हावा यासाठी मेडिकल सिम्बॉलच्या रचनेत मानवीय साखळी तयार करून विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिके केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने जामखेड तालुक्यातील खर्डा ते भूम रस्त्यावर सापळा लावून दुचाकीवरून गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांना पकडले. त्यांच्याकडून 45,000च्या गुटखासह 2 दुचाकी व मोबाईल असा 3,10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अकोले विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष गेली 24 वर्ष सातत्याने संघर्ष करतो आहे. अनेक आंदोलनामध्ये श्रमिक, शेतकऱ्यांचे व कर्मचारी कामगारांचे प्रश्न सोडवण्यात आले आहे. मात्र तरीही काही प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. शेतकरी, श्रमिक, कर्मचारी, कामगारांच्या या विविध प्रलंबित प्रश्नांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने पुन्हा एकदा आरपार आंदोलनाची घोषणा केली आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्ममालिक शैक्षणिक क्रीडा संकुलनातील 7200 विद्यार्थी व शिक्षकांनी दररोज 12 सूर्यनमस्कार केले. याप्रमाणे 21 जून 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत 2,47,99,692 सूर्यनमस्कार पूर्ण केले असून या विक्रमाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स यांनी घेतली. या विक्रमाबाबतची अधिकृत उद्घोषणा जागतिक योग दिनाच्या दिवशी एशियन बुक ऑफ रेकॉर्डचे अधिकारी अशोक आदक यांनी केली. या विक्रमाची नोंद झाल्याबाबतचे प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह यावेळी अधिकारी अशोक आदक यांनी आत्ममानिक शैक्षणिक संकुलनाला बहाल केले. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.